ब्रँडेड कंपनीचे शूज, चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर. उत्कृष्ट क्वालिटीची 21 वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण. Skechers, Buckaroo, Abroz, Campus, Spark, Hoove, Lee Cooper, Red Chief, Woodland, Medifit, Kerry, Lancer, Frankie, Bata, Paragon अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण. प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. 9011777128.
काल शिर्डी येथे झालेल्या प्रियंका गांधी यांच्या सभेमध्ये माजी मंत्री स्वर्गीय BJ Khatal Patil यांचे नातू विक्रमसिंह खताळ पाटील यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. का हा प्रवेश केलाय? त्यातच संगमनेर विधानसभा मतदारसंघातून धांदरफळमधून त्यांचेच खताळ अमोल खताळ हे उभे आहेत आणि निवडणुकीला 2 दिवस बाकी असतानाच हा पक्ष प्रवेश विक्रमसिंह खताळ यांनी केल्यानं तालुक्यात मोठ्या चर्चेला उधाण आलंय. स्वतः विक्रमसिंह खताळ पाटील आहे. साहेब, नक्की काय कारण आहे काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं?
मी वारंवार तेच सांगतोय, आमचा खताळ पाटलांचा स्वाभिमान जपण्यासाठी ज्या पद्धतीने या नावाचा चुकीचा गवगवा केला जात होता किंवा चुकीच्या पद्धतीने नावाचा वापर करून ते एक पैसे कमवायचं साधन बनवण्याचा प्रयत्न चालू होता. मला ते कुठे थांबवायचं होतं. जनतेला मला हे सांगायचं आहे की कुठल्याही चुकीच्या असल्या प्रकारला बळी पडू नका. काही अडचणी असतील थेट मला सांगा, त्याच्यात नक्की आपण उत्तर काढू आणि त्यातनं मार्ग पुढे काढू आपण.
निश्चित हा जो पैसे कमवण्याचा जो धंदा होता तो आताचे जे उमेदवार उभे आहेत त्यांनी केला असा थेट आरोप आहे.
हो, बऱ्यापैकी त्यांचंच नाव समोर येतंय माझ्या, त्यामुळे बघू आता ते शहानिशा सगळी करून. पण काही प्रकरणं समोर पण आलेली आहेत, त्यामुळे त्यात काही प्रमाणात सत्यता आहे असं दिसून येते. त्याची कंप्लीट शहानिशा करून आपण करू.
पण थेट भाजपामध्ये होता. भाजपाचे महसूल मंत्री जे आहेत विद्यमान राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबरोबर या पक्षप्रवेशा अगोदर काही बोलणं झालं होतं तुमचं?
बोलणं झालं होतं, साहेब मला म्हटले होते की आपण बसून काय अडचण असेल तर सॉल्व्ह करू, आपण इलेक्शन नंतर बसू याच्यावरती आणि भेटू. पण आमचं वाटाघाटी वगैरे ते आमचं माझी इच्छा पण नव्हती, इंटरेस्ट ते काय ध्येय नव्हतं माझं की वाटाघाटी करायच्या ह्याच्यातनं काहीतरी मिळवावं, न्यूसन्स व्हॅल्यू म्हणून हे सगळं केलं नव्हतं मी.
संगमनेरकरांना काय आव्हान कराल आता तुम्ही काँग्रेसमध्ये आलेले आहात, निवडणुका चालू आहेत?
आज या तालुक्यात विजय खताळ साहेबांनी जे काही योगदान दिलेलं आहे, शेवटपर्यंत ते एकनिष्ठ राहिले काँग्रेसशी.
मधल्या काळात मी जे काय पाऊल उचललं असेल ती माझी एकट्याची जबाबदारी आहे. त्यामुळे आणि आज त्यांचा एक नातू म्हणून त्यांच्या नावासाठी मी जो उभं राहिलोय, मी सगळ्यांना एकच विनंती करीन की त्यांच्या निष्ठेचं मान ठेवून आपण काँग्रेसला मतदान करावं आणि या ठिकाणी बाळासाहेब थोरात साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणावं.
संगमनेरमध्ये आगामी काळामध्ये विक्रमसिंह खताळ हे सक्रिय राजकारणात येतील?
मला कुठल्याही प्रकारे असं भासवून द्यायचं नाहीये कोणालाच की मी इथं आलोय म्हणजे मी आता काहीतरी एक वेगळ्या पद्धतीचं काहीतरी राजकारण करायचा प्रयत्न करीन, असं बिलकुल नाहीये. आता इथं काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात साहेब आहेत, ते सांगतील तसं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण काम करीन. ते जे जबाबदारी देतील पार पाडू आपण आणि काम करू, 100% काम करू.
आगामी संगमनेरमध्ये काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली काम करू असा दावा या ठिकाणी विक्रमसिंह खताळ यांनी केला आहे. दरम्यान ऐन निवडणुकीच्या मोसममध्ये अमोल खताळ यांची साथ विक्रम खताळ यांनी सोडल्यानं संगमनेर तालुक्यात खताळ यांना मोठा धक्का मानला जातोय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.